माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज गुरुवार, गणेश जागर, गणपतीचे गाणे. राजुराचा गणपती आहे सोन्याचा, अंगावर शेला शोभे भर जरीचा, अंगावर शोभा शेला शोभे भर जरीचा. राजुराचा गणपती आहे सोन्याचा, राजुराचा गणपती आहे सोन्याचा, अंगावर शेला शोभे भर जरीचा, अंगावर शेला शोभे भर जरीचा. गणपतीच्या आंघोळीला गुलाबाचं पाणी, गणपतीच्या आंघोळीला गुलाबाचं पाणी, गणपतीच्या सर्व बाजूला नागाची फणी, गणपतीच्या सर्व बाजूला नागाची फणी. राजुराचा गणपती आहे सोन्याचा, अंगावर शेला शोभे भर जरीचा, अंगावर शेला शोभे भर जरीचा. गणपतीच्या आंघोळीला मोत्याचा झरा, गणपतीच्या आंघोळीला मोत्याचा झरा. गणपतीच्या कपाळावर केसरी टिळाला हिरा, गणपतीच्या कपाळाला केसरी टिळाला हिरा. राजुराचा गणपती आहे सोन्याचा, अंगावर शेला शोभे भर जरीचा, अंगावर शोभा शेले भर जरीचा. गणपतीच्या प्रसादाला केशरी आंबा, गणपतीच्या प्रसादाला केशरी आंबा, गणपतीच्या आजूबाजूला उभी ग रंभा, गणपतीच्या आजूबाजूला उभी रंभा. राजुराचा गणपती आहे सोन्याचा, अंगावरी शेला शोभे भर जरीचा, अंगावरी शेला शोभे भर जरीचा. गणपतीच्या प्रसादाला लाडू मोदक, गणपतीच्या प्रसादाला लाडू मोदक, गणपतीच्या आरतीला समयाला उदाट, गणपतीच्या आरतीला समयाला आट. राजुराचा गणपती आहे सोन्याचा, राजुराचा गणपती आहे सोन्याचा, अंगावर शेला शोभे भर जरीचा, अंगावर शेला शोभे भर जरीचा, अंगावर शेला शोभे भर जरीचा. गणपतीच्या प्रसादाला ठेवू खडी साखर, गणपतीच्या प्रसादाला ठेवू खडी साखर, गणपतीला शोभे वाहन उंदीर, गणपतीला शोभे वाहन उंदीर. राजुराचा गणपती आहे सोन्याचा, अंगावरी शेला शोभे भर जरीचा, अंगावरी शेला शोभे भर जरीचा. राजुराचा गणपती आहे सोन्याचा, अंगावरी शेला शोभे भर जरीचा, अंगावरी शेला शोभे भर जरीचा, अंगावरी शेला शोभे भर जरीचा. गणपती बाप्पा मोरया.